Hello good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजलेत पावणे दहा आणि चहा आणि मस्त आज ते घी लावून चपाती बनवले. भूक लागले मला तर. आणि मग म्हणजे कसं चहा पिला चपाती खाल्ली ना मग टेन्शन नाही, कारण मग नंतर जरा आपण म्हणजे मी तरी एक एक दीड वाजेपर्यंत राहू शकते. मग आता मी चपात्या बनवल्या दोन, कालची एक भाकरी आहे, भाऊ काय जेवले नाही, ते त्यांच्या मित्रांसोबत जेवले, तर मग ते भाकरी राहिले एक. मंदिरात काय आता जायला भेटणार नाही मला, कारण बाळाला बघायला कोण नाही. भाऊ आता झोपलेत, आता मी डायरेक्ट संध्याकाळीच जाईन. आता भांड्यांचा ढिगारा लागेल इथं. भेंडी पण धुवून ठेवलेत, गौरांशला भेंडी आणि एक भाकरी द्यायची. आता त्यांची पण स्कूल आहे नाही, मेसेज तर काय आला नाही, कारण पाऊस खूप जोराचा पडते. हे लोक पण गेलेत तिकडं, पण तिकडं पण खूप सारा पाऊस पडते आणि पाऊस पडते तर गवत काढायला कोण येईल नाही येईल काय माहिती नाही. त्याच्यामुळं बोलले ते बघू, जर उद्या निघालं तर उद्या निघणार असं बोलत होते. आता गौरांश उठलाय, त्याला आंघोळीला पाठवते, त्याला सुद्धा नाश्ता देते आणि मग भांडी वगैरे घासून जेवणाला सुरुवात करते. हे बघ कुठं चाललं, काय झालं?
मम्मा,
त्याच्या अगोदर मी पहिला
परवाना
तू वरती का चाललंय?
परवाना सिद्धीचे दुकान बंद होत.
हा, आज दूध आणायचंय आपल्याला दुकानातून, दूध आणायचंय,
हा, कोणाचे?
दूध दूध संपलाय.
अजून दुकान चालू राहणार का?
दुकान चालू असेल ना तर मशीन सुद्धा एका साईडला लावून घेते आता मी.
किती दिवस त्यांनी मागितले दुकान?
नाहीतरी मा आमचे म्हणजे माझे गौरांचे आणि भाऊंचेच कपडे असणार बाळाचे थोडेसे, तर मग आत्ताच लावून घेते, म्हणजे संध्याकाळचं टेन्शन नाही.
झाडाने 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 झाडाने
जेवण वगैरे बनवते मस्त की तिखट डाळ, भेंड्याची भाजी आणि
पागल दुकान.
भात. काय आहे काय आहे चली
मी सिद्धीने किती दिवस मागितले?
काय, चला आता चहा पिऊन घेते.
मी सिद्धीने किती दिवस मागितले?
मामाकडं चला आता गौरांशला मी नाश्त्याला हे असे भाकरीचे तुकडे, भाकरी होती, भाकरीचे तुकडे केलेत, आता ते याच्यात टाकते. तुम्हाला माहितीच असेल साधी सिंपल रेसिपी. आणि काय म्हणतात जुने ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे. आणि म्हणजे आपण बनवू तसे कांदा टोमॅटो वगैरे टाकून बनवलं ना एकदम मस्त लागतो, कडकड असं काय म्हणतात त्याला चिवड्यासारखं. तर आता त्याला गौरांशला असा कांदा बिंदा नाही टाकत आहे, डायरेक्ट वाली साधी सिंपल अशी जिरा राई कढीपत्ता थोडासा टाकायचा, हळद मीठ मसाला थोडासा गरम मसाला, पावभाजी मसाला असेल पावभाजी मसाला नाही तर मॅगी मसाला टाकायचा आणि भाकरीचे तिकडे टाकून तुकडे टाकून मिक्स करून पाच दहा मिनिट ठेवायचं कडक कडक होईपर्यंत झालं. तर आता तेच बनवून घेते गौरांशी. पटापट निघरे. आणि आता घेतले मी डाळ टाकायला. तर डाळ एकदम थोडासा कांदा घेतलाय, अर्ध्यातून पण अर्धा घेतलाय. आता मी तिखट डाळ बनवते मस्तपैकी. वाजले किती माहित आहे का? साडे दहाला पाच मिनिटं. पटापट जेवण रेडी केलं म्हणजे मोकळं. गौरांशला अजून मला हे बनवायचं आहे, एक भाकरी बनवायची, भेंड्याची भाजी टाकते आणि नंतर भात टाकणार. झालं जेवण रेडी. बाळाची पण आंघोळ करायची मला, बाळाची आंघोळ करते थोड्या वेळात, मालिश करायची पहिला. आमच्या दोघांपुरतेच भाऊ आणि मी, आमच्यापुरतेच डाळ.
चला इकडं डाळ झाले, इकडं भेंड्याची भाजी झाली, आता दोन मिनिटात बंद करणार. इकडं मशीन सुद्धा लावलं, आता मशीन सुद्धा आताशी चालू केले. भांड्यांचा पसारा आहे तो मी नंतर उरकते. तर पहिला बाळाची आंघोळ करून घेते पहिला. गौरांची तर झाले साडे अकरा वाजायला, सव्वा अकरा वाजले. पटापट त्याची मालिश करते आणि आंघोळ करून घेते. बेड वगैरे आवरले, फक्त रूममध्ये तेवढा झाडू मारायचा आहे बस, बाकी झाले. पटापट बाळाची आंघोळ करते आणि गौरांशला भाकरी आणि भात हे दोनच वस्तू राहिल्यात आणि भांडी वाळवती राहिलेत. बघूया चला पटापट पटापट कामं पूर्ण करते. तर झालेले आहे बाळाची आंघोळ करून आणि काय बोलतात त्याला, तर झालेली आहे बाळाची आंघोळ करून आणि औषध पाजलं, मस्त दृष्ट काढली त्याची. आता जरा ए काय आहे गौरांश, तिथं ठेव ना, काय असं करतोय? गौरांशाला डोकं फिरवायला माझं. आणि आता चल कपडे घाल, शाळा आहे आता.
नाही.
वाजलेत बारा, फक्त आता भात आणि गौरांशला एक भाकरी बनवायची आहे, शाळेत न्यायला. बस दोनच राहिलेत. आता मशीन पण होईल, कपडे सुद्धा मग नंतर टाकून घेते. हा शाळेत गेला म्हणजे मला फ्री. मी त्या दोघांना मी कसं सांभाळते कोण नसल्यावर ते बघा. आजच्या याच्यात कसा दिवस गेला माझा. आज तर कालपासून तर एवढा पाऊस पडते, एवढा पाऊस पडते ना, काय सांगायलाच नको. खूप असं भीती होती की इथं भरेल, खाली भरतं जसं गेल्या वर्षी भरलेलं आणि यावर्षीसुद्धा असं, पण थोडं कमी होतंय, मग खूप जोराचं येते, कमी होते, खूप जोराचं येते. थांब गौरांश. आणि हे लोक श्रीवर्धनला गेले, तिथं पण खूप पाऊस आहे खूप. आणि एवढं हिरवल हिरवल आहे ना, यांनी व्हिडिओ कॉल केलेला, खूप मस्त हिरवी हिरवी झाडं नुसती, गवत आला खूप सारा, पण फळं एक पण नाही, सगळे वानरांनी किंवा लोकांनी सगळे नेली. तर त्याच्यामुळं काहीच नाही. आता गवत काढायला पण नाही ना, गवत काढायला पण तो गवत काढायला येणार होता, पण काय पाऊस आहे खूप, त्या तिकडं तर खूप जोराचा पाऊस आहे, म्हणून मग तो काय माहिती आला नाही.
आंबे आहेत का? आंबे आहेत? गंदे लोक आहेत, गंदे लोक.
आता ही लोकं कुठं गेलीत, आता उद्या यायचं बोलतात, बघूया आले तर समजेल. गौरांश पटापट कपडे घाल, गौरांच्या आजपासून पेपर चालू झालेत, त्या पेपरचा अभ्यास बघा केवढा करतोय तो. ना रे मार खाणार मार.
हिला.
तुटला.
जा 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 इथनं. तर आता मी पटापट बाळाला झोपून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. चलो बबडू झोपाली, बबडू झोपा. ए आण, काय बोलते ग? काय बोलते रे? काय बोलते?
किती आहे
कशाला? कोणाला सुट्टी आहे?
त्यांना त्यांना
हा, तुम्हाला तर काय मेसेज आला. चल जा. ए बाबा जा, चल. काका निघला बघ. गौरांश कोण?
ते
मग जा तू पण. आताच मेसेज बघितला मी, सुट्टी आहे गौरांशला. एवढी सगळी तयारी करून काय फायदा नाही.
हा ये इकडे.
डब्बा बिब्बा भरलेला. काढ डब्बा आता इथंच का.
राहू दे.
आणि आता नुसतंच भाऊंना पण उठवलं, बिचारे झोपलेले. काकाला बोल झोप आता.
का मी बोलला काकाला झोप.
धर.
का मला पण खेळायला नाही दिलं टीचरांनी.
हे असंच दुसरी वेळा झाले है ना रे?
टीचरांनी मला पण खेळायला नाही दिलं.
काय
खेळायला मिळला तो मी शांत चांगला खेळत होता,
चांगला केला होता तो. बस मग इथं खरंच इथं खेळत होता तो खेळणी घेऊन.
शांत खेळत होता. आणि
धर. मग इथं बसूनच खेळ ना, कशाला दादूसोबत जाते?
आणि आम्ही चालला खायला दादूचा घरी.
हा
मला दादूच्या घरी आम्ही काय पण खेळतो.
धर. जेवायला या.
हा
डब्बा तो पॅक केला तर तुझं खा. छत्री घेऊन जा.
नंतर खातो. Bye bye.
Bye bye. चला मंडळी, वाजलेत पावणे दोन. झोपायला रोज एवढेच वाजतात. झोपायला जेवायला. आता मी जेवायला घेतला भेंड्याची भाजी, डाळ, शेवई तळले. आता जेवण घेते मी. आणि गौरांशला डब्बा दिलेला तोच घेतलाय त्यांनी. आणि याला आता झोपवते. या जेवायला. तर ना मग अशी एवढी झोप आलेली ना मला, आणि त्यात गौरांश बिलकुल झोपून देत नव्हता. एकदम आज डोकं माझं खाल्लं आहे त्याने पुरं. तर मी झोपली. ब्लॉगर व्लॉग वगैरे अपलोड केला आणि झोपली. बरं वाटते, खूप बरं वाटते माहिती आहे का. थोडं झोपले तरी पंधरा वीस मिनटं. आणि मग हा कधी झोपला काय माहिती बघा. आता पाच दहा मिनटं झाले झोपला आहे. जर टायमात उठवते, नाहीतर रात्री असे पण बारा वाजवतोच हा झोपायला. एक झोपलाय. याला काय होत होतं माहिती आहे का, बाळाला नित्यांशला असं म्हणजे नाक असं गुरगुर हं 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 करतो ना, तसं करत होता. मग मी लसूण लसूण घेतले आणि ते साफ केले आणि त्या साईडला दोन, या साईडला दोन असे ठेवलेत. तर बरं वाटते त्याला, म्हणजे लसणाने ना सर्दीचं किंवा कफचं थोडंसं कमी होतं असं आम्हाला तर जरा एक्सपिरियन्स आलेला आहे. गौरांच्या टायमिंगला मी गौरांशला सर्दी झाली की मला हा उपाय यांनीच सांगितलेला, म्हणून मी हा करते. जर कोणाला म्हणजे छोट्या मुलांना किंवा मोठ्या पण, गौरांश मला वाटते तीन चार वर्षाचा होता ना तरी पण मी त्याला हेच करायची. कोणाला म्हणजे सर्दीचं वगैरे त्रास होत असेल ना तर, किंवा मोठी असतील मुलं ना, म्हणजे काय बोलतात, जर खात असतील असं काय लसूण ठेवत असतील गळ्यात तर रात्री किंवा कधी झोपेल ना बाळ किंवा मूल तेव्हा गळ्यात बांधायचं किंवा बाजूला ठेवून द्या झोपेल तेव्हा. आता मी पाळण्यात ठेवलेत असेच बाजूला त्याच्या, म्हणजे इकडं दोन इकडं दोन अशी. तर त्याला मला असं वाटतं की त्याला बरं वाटलं आहे, कारण मस्त झोपला आहे, बिलकुल हलला नाही, म्हणजे खूप छान झोपलाय लागणार नाही तर मगाशीपासून ना झोपतच नव्हता, इकडून हाल तिकडून हाल असंच चालू होतं. तरी ही खास थोडंसं इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी होती, आवडलंच तर नक्की यूज करा सर्दी वगैरे होत असेल तर. तर आता पाच वाजायला आलेत, व्लॉग माझा पब्लिक करायचा टाईम झाला आहे. आणि आता मी मटकी टाकलेली काल, तर ती मटकी बनवते अशी थोडी लपतप अशी, म्हणजे कांदा नाही टाकणार त्याच्यात, लसणावर बनवते, कारण कांदा नाही खायचा त्याच्यामुळे. आणि बस झालं, डाळ आहे, भेंड्याची भाजी असेल, भाऊ थोडंसं जेवले व मी जेवले, अजून हाय दोघांपुरतं हे काय बनवायचं असंच विचार पडलेले असतात, काय बनवू काय बनवू. आणि घरात कोण नसल्यावर तर असंच. ते मस्त चहा बनवते. सॉरी, जांभया यायला लागल्यात आता मला. आता मला खेळ पसारा भरायचा आहे. गौरांनी पसारा केला बघा, थोडं थोडं दिसत असेल तुम्हाला, तो भरून घेते. आता झोपलाय तर त्याला पण उठवते, पाच वाजले, नंतर उठवते जरा पाच दहा मिनिटात. चलो तर आता चहा झालेला, चहा पिते. आणि इकडचं बघा, आमच्या गाडी नसली नाही तर की असं मस्त वाटते मला, तर खूप मस्त वाटते. असं पाऊस पडते खूप, दिसत नाही व्हिडिओमध्ये पण पाऊस पडतोय. आणि हे म्हणजे गाडी नसल्यावर आमचं हे इकडचं दरवाजाचं हा नजारा असतोय. आमच्या घराला दोन दरवाजे आहेत, म्हणजे तिकडचा हॉलचा दरवाजा एक आणि असा इकडचा एक दरवाजा. तर हे मस्त खाली असतंय बघा खेळायला वगैरे, किंवा स्पेस असा म्हणजे बघत बघत चहा पियाचा, पाऊस पडते ते खूप मस्त वाटतंय. हा हा तुला कसं वाटतंय? त्याला नुसतं मस्ती, नुसता भिजायला जातोय, एवढा त्रास देतोय ना गौरांश, ऐकत नाही बिलकुल. आता लसूण साफ करते आणि मटकी टाकून घेते आणि भाकरी झालं. बाळ झोपलाय तोपर्यंत करून घेते, उठला की मग राहिलं. बसतोय का गौरांश तू? झालेल्या आहेत भाकरी, एक भाकरी झाली तिकडं जायचं, दुसरी भाकरी झाली तिकडं जायचं. अशा अशा भाकरी बनवलेल्या आहेत पटापट, कारण बाळ एका साईडला रडतंय, त्याला एकीकडं बघायला यायचं, एकीकडं भाकरी बघायची, असं चालू होतं. आता साडेसात वाजले, साडेसात वाजता माझ्या झालं. तर याला झोपते. अजून माझं ना हे नाही, तोंडाला पाणी नाही, केस विचारायचे आहेत मला अजून, केस नाही विचारली अजून. ये बघ आता मोठी चुकते बघ, डांबिश ए ए बबलू डांबिश, ए डांबिश बबलू, भूक लागली ना. तर आत्ताशी म्हणजे आठ वाजायला आले. आत्ता माझं मला जरा केस आणि हे करायला भेटले, भाजी आणि हे झालेलं आहे भा भाकरी. गौरांशला पण दिले थोडीशी भेंड्याची भाजी, जरा आवडते भेंड्याची भाजी दिली आणि मटकी दिले, थोडीशी भाकरी दिले. आणि लाईट येते ना मध्येच. आता ओवा ना थोडासा गरम करते, तडका द्यायच्या भांड्यातच करते, पटकन होऊन जाईल. तर तव्यामध्ये कधी करायचं, तडक्याचं भांडं मला घासायला लागेल. तर मग गरम करायला ठेवते, रुमाल घेऊन येते. गॅस बारीक करू दे. बाळाला स थोडा सर्दी स जो थोडा कफ आहे, त्याच्यामुळं मी काय करते ते तुम्हाला दाखवते. तर ही पोटली बनवली अशी, ओवा गरम केला आहे आणि मग ते असं भरलं आहे आणि मग छातीला असं थोडंसं हे द्यायचं दाखवते. गरम आहे जरा असं ना. ओले बबला काय झाला? कपड्यांवरच द्यायचं आहे, असं नाही द्यायचं, खूप गरम लागेल नाही तर. कोणी बबडाला, कोणी माझ्या सोनाला?
ओ ओ ओ कोणी सोनाला थोडं थोडं टेकवायचं असं. आले बाबू, लय ओरडतो, असं खोकला झाला. ए सोना, ए सोना, काय झालं सोनाला? ओ बबलू, कोणी कोणी माझ्या सोनाला? असं नाही रडायचं, नाही रडायचं, नाही रडायचं, नाही रडायचं बबडू, नाही रडायचं. अरे बाबा, आले कशा रडतो? चला देते आता मी दोन तीन वेळा असं परत गरम करून परत देते, जरा त्याला बरं वाटेल. नाक एकदम घुरघुर घुरघुर करते, त्याच्यामुळं देणं गरजेचं आहे. बाल झोपलंय, जेवण झालंय आमचं दोघांचं, आता भाऊच राहिले. सगळं काढून ठेवते आणि मग पटापट बाळ उठायच्या अगोदर मी सगळं ओटा साफ करते, झाडू मारते, भांडी लावून घेते. बघू भांड्यांचा आवाज झाला तर परत उठायचा तो, म्हणून जेवढी आहेत कामं ती पटापट पटापट पूर्ण करून घेते. हॉलमध्ये पण जरा कपडे वगैरे बघायचे आहेत, सुकलेले कुठले आहेत काय आहेत ते, तर पहिला काम उरकून घेते, ते काय दाखवायला भेटणार नाही आता मला. साडेआठ वाजलेत, गौरांसुद्धा बाहेर गेले थोडंसं खेळायला, टी व्ही बंद करून. तर माझं मी काम पटापट करून घेते. मग आता ना वाजलेत नऊ आणि बालसुद्धा झोपलाय. आज बघावरांची आता जरा गुडबय वागतंय, म्हणून मी असं विचार केला आहे की जरा हॉलचं जरा म्हणजे हॉलमध्ये काय जास्त साफसफाई करायला लागत नाही, फक्त झाडू असं हे जाळ्या वगैरे काढून घेते. कपडे तर बघू शकता तुम्ही कसे सुकायला लावलेत. तर मी आता करून घेते हे, कारण आता पिठोरीला किती दिवस राहिले मला वाटते आता या शुक्रवारी पिठोरी आहे, मग आम हॉलमध्येच असते ना आमचं, तर मग आता मी साफसफाई पटापट करून घेते, जाळे सगळे काढते. गौरांश कॅमेरामॅन बनतोय.
असं ना चालू कर.
चालू केले पकड. सगळे जाळे, फक्त तेवढी जाळीच असते काढायची, बाकी एवढं काय नसते. काढून घेते पटापट. इकडे नाही,
मामा, तुला पूर्ण दिसायचे ना म्हणून.
हा.
पूर्ण दिसेल तुझे पाय बी. हा.
पाय बी दाखवतो माझे.
हा, खाली पाय पण दिसतात.
असा गुड बॉय आवडतो मला. तर कधी पहिला गुड बॉय झालेला, आता परत बॅड बॉय झालेला, आता परत झालाय गुड बॉय आहे ना. आता किती दिवस राहणार आहे गुड बॉय?
दहा.
दहा दिवस?
हा.
बस?
थोडं थोडं राहणार.
अरे बाबा, म्हणजे दहा दिवसच गुड बॉय तुम्हाला बघायला भेटेल वाटतं गौरांश. हॉलमध्ये काही जास्त नसते. आता कपडे आहेत ते आता मी झाडून घेऊ.
मम्मा, थोडीशी मी खराब केली, असं केलं होतं मी.
राहू दे. नाही, बहुतेक कपडे सुकले. आमच्या बाळाचं नाव नित्यांश.
नी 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 ना नवर वेलंटिनी त्या नी त्यांश.
परत मग उद्या वगैरे बघूया. उद्या ही लोक येणार आहे, किचन बिचनची साफसफाई करायला घ्यायला लागेल. हॉलमध्ये एवढं काय नसतं साफ करायला, हेच फक्त झाड.
मम्मा, मी ना अशी पकडलं बघ.
चला, मस्त खीर वगैरे बनवलेली आम्ही, शेवयांची खीर बनवली, खाल्ली. आणि गुड्डे आहे तिकडं. आज गुड्ड्याचा बड्डे, आज म्हणजे उद्या बारा वाजता आता गुड बड्डे आहे. आणि हा शाना झालेला परत झाला येडा, एकदम थकल्यासारखं झालं पूर्ण. ए बाबा, गौरांश जरी शाना वागला असताना मला काय वाटलं नसतं, एकदम कामाचं बिलकुल मला काय वाटलं नसतं. पण हे अ चल ना.
टाकले, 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 टाकले.
चला, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.